या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना एस.ई.एस. कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, चंडक येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून मातीच्या मूर्ती बनवण्याची संधी मिळाली. या उपक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून आर्किटेक्ट मनाली नितीन जाधव यांनी सहभाग घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना मातीपासून गणपती मूर्ती कशा बनवायच्या, त्यासाठी आवश्यक साहित्य, योग्य प्रमाण, मूर्तीची रचना व आकार याबाबत तांत्रिक मार्गदर्शन केले. त्याचबरोबर मातीच्या मूर्तींचा पर्यावरणावर होणारा सकारात्मक परिणामही त्यांनी स्पष्ट केला.
आज आम्ही एस.ई.एस. कॉलेज ऑफ आर्किटेक्चरमध्ये गणपतीचं वर्कशॉप घेतो आहे. तर आजच्या या इको फ्रेंडली गणपतीच्या कार्यशाळेसाठी किमान 60 मुलांनी सहभाग घेतला होता आणि सगळ्यांनीच खूप सुंदर आणि सुरेख गणपती बनवले.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींमुळे जलप्रदूषण, माशांचा मृत्यू तसेच नदी नाल्यांचे आरोग्य धोक्यात येते, पण मातीच्या मूर्तींमुळे पर्यावरणाचे संतुलन राखले जाते, असे महत्त्वाचे संदेशही त्यांनी विद्यार्थ्यांना दिले. या कार्यशाळेचे आयोजन एस.ई.एस. कॉलेज ऑफ आर्किटेक्चरने केले होते. या उपक्रमाला कॉलेजचे प्राचार्य आर्किटेक्ट पंकज उपाध्ये यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की आगामी पिढ्यांनी पर्यावरणपूरक सण साजरे केले पाहिजेत. आर्किटेक्चरचे विद्यार्थी म्हणून समाजात जनजागृती घडवून आणण्याची जबाबदारी आपली आहे. या कार्यशाळेत एकूण 60 विद्यार्थी सहभागी झाले होते. या उपक्रमासाठी आर्किटेक्ट अंकिता जवळकर यांनी विशेष परिश्रम घेतले आणि विद्यार्थ्यांना मूर्ती बनवताना सहकार्य केले.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.